घेऊन येतो मग.
आमच्या यंत्रणेने पैसे घेतला असेल पुरावा आम्हाला सादर करा.
अहो तुम्ही अहो एक मिनिट हो.
कॉन्ट्रॅक्टरने घेतलेत.
त्यांनी प्रश्न पर्टिक्युलर काय विचारला? कॉन्ट्रॅक्टरनं 500 रुपये पैसे घेतलेत.
कॉन्ट्रॅक्टनं घेतले आम्हाला विषयच माहित नाही.
मग तुम्ही काय करताय तिथं?
आम्ही नाही पैसे आम्ही
अहो तुमची जबाबदारी आहे ना सरकार म्हणून, तिथं पैसे घेतले जातेत ती आमसभेत सांगतेत आणि तुम्ही जर माहित नाही उत्तर देताय.
पैसे आमच्या यंत्रणेने कुणीही घेतले.
अहो तुमची यंत्रणेचा विषय कुठं चाललाय? कॉन्ट्रॅक्टरनं पैसे घेतलेत, तुम्ही त्या यंत्रणेवरती सुपरविजन आहे ना, मग तुमचं काम नाही का? तुमच्या त्या गावात पैसे घेतले जातात तर तिथं पैसे ही माणसं इथं सांगतायत ऑन कॅमेरा
पैसे घेतलेले नाही.
घेतलेले बर, आता जर पुरावा दिला तर?
नाही. पुरावा दिला तर आमच्या यंत्रणेने पैसे विषय घेत नाही आमच्याकडे.
एक एक मिनिट हो एक मिनिट. त्यांनी जर तुम्ही असे 500 रुपये कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनं घेतलेत असा जर तुमच्या विरोधात पुरावा सापडला तर काय?
कॉन्ट्रॅक्टरनं पैसे घेतले असं कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करावी.
कॉन्ट्रॅक्टर नाही, तुमच्या अंडर आहे. ऐका, एक मुद्दा काय आहे, कॉन्ट्रॅक्टरनं पैसे घेतलेवर त्यानं घेऊ नये म्हणून तुम्ही सुपरविजन यंत्रणा आहात, तुमची जबाबदारी आहे की तिथं लोकांकडनं पैसे घेतले नाहीत पाहिजे.
पैसे घेतले नाही जाते, काळजी घेऊ आम्ही.
ऐका ऐका, काळजी नाही, पर्टिक्युलर उत्तर द्या. तुम्ही काय म्हणला? घेतले नाहीत.
घेतले नाही.
तुम्ही आणि घेतल्याला पुरावा दिला तर तुमच्या सस्पेन्शनचा प्रस्ताव येणार.
घेतले नाहीत.
ऐका ऐका, पर्टिक्युलर मुद्दा, पैसे घेतलेत माहित नाही म्हणला तरी चांगला आहे, तुम्ही घेतलेले नाहीत असं सांगताय. यांनी जर पुरावे दिले तर तुमच्या सस्पेन्शनचा प्रस्ताव शेख साहेब पाहिजे आम्हाला तुमच्या डिपार्टमेंटकडनं. मान्य आहे का?
हो, आम्ही
तुम्ही पुरावे देणार का?
आम्ही पुरावा देतो साहेब. जेवढी लोक आहेत तेवढी सगळी इथे घेऊन येतो.
पैसे आमच्या यंत्रणेने घेतले.
तुमच्या कॉन्ट्रॅक्टर
यंत्रणेने घेतले.
कॉन्ट्रॅक्टचा
जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी पर घर 500 रुपये घेतले.
एक मिनिट आहे, कॉन्ट्रॅक्टरनं पैसे घेऊन ये म्हणूनच तुम्ही आहे, नाहीतर ती मोकळा सुटेल ना. तुम्ही यंत्रणा कशासाठी आहे?
ठीक आहे, आम्ही चौकशी करतो, आम्ही घेतले का नाही चौकशी करतो.
तुम्ही यंत्रणा कशासाठी आहे?
आमचं काम आहे, काम करून घ्यायचे आहे.
अहो काम करून घेत असताना तिथं जर गैरप्रकारे 500 रुपये घेतले जात असतील कनेक्शनला तर त्याचं सुपरविजन मी तुमचीच जबाबदारी आहे.
त्यांनी आमच्यापर्यंत कधी पोहोचलं नाही.
अहो तुमची यंत्रणा बोलत नाही, ती कॉन्ट्रॅक्टरचं बोलते.
पण आतापर्यंत आम्हाला तुम्ही सांगितलंच नाही पैसे घेतलेत मग काम सुरू असताना.
अहो कामच पूर्ण नाही आणखी. 50% काम पूर्ण आहे, 70% बिल निघलंय. नॉन ISI pipe non ISI pipe बघितले तुम्ही?
पूर्ण झालेलं नाही आणखी.
काम पूर्ण झालेलं नाही. तुम्ही पाईपाच्या ISI काय नॉन ISI बघितलेत का?
पाईप सगळे ISI mark आहे सगळे.
हा, आणि आता दाखव तुम्ही, चला तुम्ही आजच्या घडीला चला तुम्ही.
सगळे ISI mark.
एक मिनिट बीडीओ साहेब, तुमच्याकडच्या एक कोणतर TPO, एक संबंधित जबाबदार अधिकारी दोन नेमून द्या, एखादा ह्यांचा तलाठी तिसरा किंवा वर्ष आपलं काय तुमचं सर्कल आणि अशी एक तीन जणांची कमिटी करा आणि नॉन ISI आहेत का आणि 500 रुपये घेतलेत का, ही 10 लोकांचे जबाब घ्या आणि असेल तर यांच्या विरुद्ध आम्हाला तुम्ही प्रस्ताव द्या.
त्याच्यामध्ये अंजनगावचं नाव घ्या, अंजनगाव खेडोबा त्याचे.